नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? आणि बघा, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. आणि खूप सुंदर असं वातावरण पडलं आहे, सगळीकडे धुकं. तर सकाळी चालत चालत मी रस्त्यावर आली आहे.
राखा राखा राखा.
तर मी आणि काकी निघालो आहे बाजारात. एक वस्तू आणायची आहे, ती मी आणि तुमच्याशी नक्की शेअर करेन.
बघ कधी गाडी काय तो जात असं आपल्याला ते या कधी.
आणि इथे मेंढरं दिसली, त्याचा आनंद घेत चाललो. आम्हाला जायला एक तास पाऊण तास होता. तर रस्त्यात अशी गावं दिसली, तर त्या वेगवेगळ्या गावांचं नाव होतं. गावं पार करत आम्ही आजूबाजूचा परिसर आणि निसर्गाचा आनंद घेत आम्ही चाललो होतो रिक्षामधून. आणि काकींची बडबड चालू होती. रस्त्यात या म्हशी दिसल्या, गावची आठवण होती, ते पण गाव. फायनली आम्ही तिथे पोचलो जिथे आम्हाला वस्तू घ्यायची होती. आजूबाजूचा परिसर बघू शकता. तुम्हाला घरी गेल्या घरी गेल्यावर मी दाखवते.
मागेच राहा.
आणि रस्त्यात आम्ही घरी एक निघता निघता जाता जाता आम्हाला एक स्वामी समर्थांचा भेट मठ भेटला, दिसला. तर म्हटलं चला आपण दर्शन घेऊन स्वामींचं, म्हणून आतमध्ये गेलो.
छोटंसं पिल्लू झोपलं इथे आणि हा मठ आहे. चला लांबूनच पाया पडू.
हा,
आणि हे काय आहे? पाषाण आहे, काय माहीत नाही असं.
तिथं आहेत ना, जाते बघा, मंदिर पण आहे.
जेवण आहे. हनुमान अशी मूर्ती आहे सुंदर अशी,
ते तिकडे पण दिवा लावला.
सुंदर अशी मूर्ती आहे. दत्तांचाच अवतार आहे हा. खूप सुंदर अशी मूर्ती आहे स्वामींची आणि खूप असं प्रसन्न वाटते, बघू शकता. आणि तिथे शंकराची पिंडी पण आहे आणि स्वामींचे वेगवेगळे छान सुंदर मठ आहे, बघू शकता. साईबाबांचा पण आहे, राम लक्ष्मण सीता.
ते मुंबईत ना भेटायला.
तर काय असतं ना, प्रोग्राम असतं बोललं इथे.
हो, खूप छान असले.
हा उत्सव असला काय. खूप सुंदर अशी.
स्वामींचं छान असं दर्शन झालं आणि आता आम्ही निघालो घरी. घरी निघालो आणि आता आली आहे मी बाजारात. तर बघा खूप सुंदर अशी काकडी आहे.
मोठ्या काकडीचे काय हो प्राईस? आ दीडशे रुपये. आणि इथे गावठी पावटे, वाल वाल परांदे. यांच्याकडे काय आहे? हे कसलं कमू आहे? हे काय आहे? चीन आहे ना?
कोंफाला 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 कंचा पाहिजे म्हणा घ्या का या कोंफाला.
हा हा कोमफळा ची चीना ना बोलतात त्याला, चीना ना.
हा हा हा
हा तुमच्याकडे वेगळं बोलायचं. अशा गावठी सगळं मिळतं इथे. कोणाला पाहिजे असेल तर सांगा, घेऊन येते. आणि खेकडे पण आहे बघा खाडीतले, खाडीतले नदीतले गोड्या पाण्यातले खेकडे केवढे मोठे आहेत बघा.
गोड्या पाण्याच्या नदीचे आहेत. आपली नदीचे आहे, आपली नदीचे.
दाखव वरती
हा आपल्याला दाखव.
है ना, हे बघा एवढे मोठे आहेत.
ना.
तर मंडळी आली मी घरी आणि ही बघा ही चूल आणली आहे, सिमेंटची आहे.
कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि मी ह्या शोधात होते ते बरोबर आहे की नाही. म्हणजे ही गोष्ट चुलीवर जेवण बनवण्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. तर त्याचा आपण प्रयत्न करणार आहे, चुलीवरती पण रेसिपी करणार आहे, जेवण तुमच्याशी शेअर करणार आहे. आता बघू कधी साफ करून वगैरे त्याला माती मातीचा गिलावा वगैरे करून नंतर मध्ये सुकून वगैरे नंतर मग कधी करेन तर तुमच्याशी शेअर करेन. आणि ही चूल आहे ना, कळंब म्हणून एक गाव आहे नेरळमध्ये, खूप लांब आहे इथून. मला वाटतं इथून आम्हाला एक पाऊण तास एक तास लागला. ते कळंब गाव आहे, त्या कळंब गावामध्ये आम्ही गेलो होतो आणि तिथे त्या तिथे आम्हाला ती चूल भेटली. आणि तिथे फक्त त्या सिमेंटच्याच चुली होत्या, मातीच्या वगैरे नव्हत्या. तर त्या काकी बोलल्या सिमेंटची चूल पण चांगली आहे, ती टिकते, काही प्रॉब्लेम नाही. आणि आपल्याला का रोज रोज त्याच्यावर काही जेवण नाही करायचं, कधीतरी किंवा पाणी तापवेन इथे चुलीवरती, पाण्याने गरम पाण्याने आंघोळ करणार ना तर मी चुलीवर तापू शकते. तर ह्या हिशोबासाठी मी मला चुलीचा शोध लावायचा होता. आणि आधी इथे कसं आहे आपल्याकडे जागा चूल वगैरे ठेवायला, गावच्यासारखं आहे, म्हणजे गावच आहे ना एक प्रकारे हा. तर आपण म्हटलं चूल घेऊया, म्हणजे आपल्याला तो आनंद घेता येईल सगळ्या गोष्टींचा. त्या त्या विचारात मी विचार करते सगळ्या गोष्टीचा, असं आहे. तर मग तिथे बाजारात गेलो, मग बाजारात गेलो, तिथला बाजार दाखवला काकीने सगळं, तर काय मी शूट नाही केलं. आणि मग तिकडे मला मच्छी नाही भेटली माऊंसाठी, माऊंसाठी पाहिजे होती, तर मच्छी नाही भेटली, बुबूंसाठी चिकन भेटलं. मग परत मी आमच्या जुन्या मार्केटमध्ये आली, जे मी भाज्या तुम्हाला दाखवल्यात ना सगळ्या, काकडी परत जे काय कंदमुळं वगैरे होती ना ती आमच्या इकडच्या नेरळच्या बाजारात होती. मग मच्छी आणण्यासाठी मी परत नेरळमध्ये गेली आणि मग तिकडनं मच्छी घेतली आणि एक काकडी पण घेतली गावठी, म्हणजे हे करायला गोड वडे करण्यासाठी. आता बघू ते गोड वडे कधी, म्हणजे माझ्या मुलीला पण नाही आवडत आणि मला पण एवढे आवडत नाही, तरी पण म्हटलं ट्राय करून बघू. तर ती काकडी आणली आणि असे भा भाज्या वगैरे आणल्या. तर मंडळी चूल कशी वाटली आणि खूप बरं वाटलं मला भेटली ती. तर चूल कशी तुम्हाला वाटली नक्की कमेंट करून सांगा, आवडली का? कारण का मी पहिल्यांदाच घेतली, मला काय आयडिया नाही. पण ती दुसरी मातीची वगैरे नव्हती, तिथे सिमेंटच्याच चुली होत्या. आणि खूप लांब गेलो होतो आम्ही, खूप लांब म्हणजे दुसऱ्या गावात गेलो होतो. खूप सारे मध्ये मध्ये गाव सापडले, मी तुम्हाला दाखवलं. खूप असे गाव दिसले आणि त्या गावात ना पुढे खूप लांब होतं, खूप दमली पण आहे, ऊन खूप लागतं इकडचं, म्हणजे गावच आहे ना तर ऊन तर लागणारच ना इथे. माझा पूर्ण कलर चेंज झालेला आहे, काळी झाली आहे मी पूर्ण, म्हणून कलरला काय घेऊन बसल्यात, आपल्या मनाला मग आनंद मिळतो ना, हे खूप महत्त्वाचं आहे. तर आता बघू चूल कधी रंगवते, म्हणजे त्याला मातीने गिलावा देते, तयार कधी करते, जेवण कधी करते, जेव्हा करेन तर तुमच्याशी नक्की शेअर करेन. चला तर आता मी जेवून घेते आणि व्हिडिओचा इथे शेवट करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.